नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आताच आपण पाहिलं की आपल्या शेतातील soyabin आणि तूर आपल्याला दाखवलेली आहे आणि paursa payrni व्यवस्थित तर उगवलेला आहे, पण पावसाच्या अभावे पिकाला जेवढी ताकद भेटायची तेवढी भेटत नाही मित्रांनो. तर जे कोणी पेरण्या करायच्या राहिल्या असतील त्यांनी प्लीज payrni आत्ताच करू नका, 1-2 पावसा पडू द्या आणि नंतर payrni करा, कारण खूप हवा सुटली आहे मित्रांनो आणि हवा सुटल्यानंतर paus पडत नाही. त्याच्यामुळे सांगतोय, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून तुम्हाला सांगतोय, मला पण जास्त कळत नाही पण जे आहे ते सांगतोय तुम्हाला. कारण आणखीन लातूरमध्ये तर आणखीन तर पावसाचा काही 4-5 दिवस तर अंदाज नाही. कारण जे कोणी पेरायचे राहिले असतील त्यांनी प्लीज 1-2 पावसा पडू द्या आणि नंतर पेरा. आणि जे कोणी havaman ते अभ्यासक आहेत, panjab dakh साहेब दुसरे कोणी असतील, ते जे टाकतात व्हिडिओ त्यांचं बघून शेतकऱ्यांनी हे पेरण्या केल्या होत्या किंवा मनानंही केल्या असतील काही जणांनी, पण havaman अभ्यासकांनी व्यवस्थित अभ्यास करावा. जरा तुम्हाला अभ्यास होत नसेल तर तुम्ही व्हिडिओ टाकूच नका, कारण शेतकऱ्याचं नुकसान बरंच काही होणार आहे. तर paus जर आणखीन 4-5 दिवस नाही पडला मित्रांनो तर शेतकऱ्याचं भरपूर असं काही नुकसान होणार आहे. त्याच्यामुळं मित्रांनो आत्ताच payrni करू नका. जे कोणी पेरायचे राहिले असतील त्यांनी, आता ज्यांनी पेरले त्यांनी तर पावसाची वाट बघावंच लागेल आणि paus नाही पडला तर मग ते dumar पेरणीचं तर संकट आपल्यावर आहेच. तर मित्रांनो हे पहा तुम्ही हवा किती सुटली आहे ती. तर प्लीज payrni करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपल्याला बघायला भेटतात. Thank you, धन्यवाद, राम राम.